दत्तात्रय परबते, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चकलांबा, तालुका गेवराई या ठिकाणी मी कार्यरत आहे. तर माझे माध्यमिक शिक्षकांच्या गटातून एक शैक्षणिक साहित्य, टीचिंग एड म्हणून त्या ठिकाणी मी इथं घेऊन आलेलो आहे आजच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये. आजचं विज्ञान प्रदर्शन आर R.K. Public school या ठिकाणी होत आहे. तर मी जे काही आठवी, नववी आणि दहावी हे जे काही वर्ग आहेत याच्यामध्ये लाईट आणि इलेक्ट्रिक करंट याच्यावर बरेच चॅप्टर आहेत आणि त्या कॉन्सेप्ट मुलांच्या क्लिअर होत नाही.
हम्म. होत नाही.
आपल्याला सांगितलं जातं की मॅग्नेटच्या भोवती, हे बार मॅग्नेट, तर मॅग्नेटच्या भोवती मॅग्नेटिक फील्ड असतं असतं आणि त्यामुळं काय करतं, it attract the iron needles.
हां, बार फील्ड
ठीक आहे ना? पण हे फील्ड कसं आहे हे आपण सांगून कळत नाही. त्या मॅग्नेटिक फील्डच्या लाईन्स ऑफ फोर्स असतात आणि त्या नेमक्या कशा असतात, तर एक छोट्याशा ऍक्टिव्हिटीवरून आपण करून पाहूयात की काय करायचं. तर फक्त या ठिकाणी हा ही आयर्न पावडर आहे, हा हे आयर्न पावडर या अशा पद्धतीने ठेवल्यानंतर याला फक्त थोडंसं व्हायब्रेट करायचं.
आयर्न पावडर.
या पद्धतीच्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स ह्या बार मॅग्नेटच्या भोवती तयार होतात.
हम्म.
मग त्या त्यांचे जे सर्कल आहेत हे इथं याच्या जवळ जे आहेत ते नॅरो आहेत, पण जसजसं आपण लांब जाऊ तस तसे ते वाईड होत जातात.
हां.
जसं वॉटरवरती आपण स्टेबल वॉटरवरती जर काही त्याला डिस्टर्ब केला तर तिथं जसे सर्कल तयार होतात, हा तसे ते जस जसं दूर जाऊ तस तसे ते मोठे होत जातात, तसे ह्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स सुद्धा ब्रॉड होत जातात.
नाही येईल.
आता मग ह्या मॅग्नेटिक मॅग्नेटच्या भोवती जर हे मॅग्नेटिक फोर्स आहे, लाईन्स ऑफ फोर्स त्याला म्हटलं जातं या प्रकारच्या, मग या लाईन्स ऑफ फोर्समध्ये आपण जर दुसरं मॅग्नेट आणलं, हे magnetic needle, it always stable in the south and north direction.
South or north direction. North direction.
आणि आपल्याला माहिती आहे की याला सुद्धा दोन पोल आहेत, south आणि North, याला सुद्धा दोन आहेत, N for north and S for south.
हां, south and north. दोन आहेत. North, south.
आपल्याला माहिती आहे की same poles of two magnets repels to each other, हे का नाही, and opposite poles attract to each other.
Repels each other. Attract to each other.
याचा नॉर्थ आहे, याचा साऊथ आहे, हा अट्रॅक्ट करतोय, पोल चेंज करतोय मी, रिपेल केलं.
हां.
आता याचं डिफ्लेक्शन व्हायचं काय कारण, तर ही निडल याच्या मॅग्नेटिक फील्डमध्ये, त्यामुळं याचं डिस्टन्स जर वाढवलं तर डिफ्लेक्शन होणार नाही. जर आपण जवळ नेलं तर डिफ्लेक्शन झालेलं दिसतं. म्हणजे जसं मॅग्नेटपासून आपण दूर जाऊ तसं मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स कमी कमी होत जातं, त्याची अट्रॅक्शन पॉवर कमी होत जाते डिस्टन्स वाढलं तर, आणि डिस्टन्स कमी केलं तर वाढतं. आता याचं वैशिष्ट्य आहे की या ह्याला जर मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवलं तर याचं डिफ्लेक्शन होतं. त्यानंतर आता आपण करंटकडे येऊ. कंडक्टिंग वायर आहे. कंडक्टिंग वायरचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या मधून जर करंट फ्लो झाला तर it act हा it forms magnetic field around itself, around the wire. आणि मग त्या मॅग्नेटिक, मग आपण आता थोडंसं अरेंजमेंट करू इथं की हे कंडक्टिंग वायर काय केली आपण फक्त याच्या भोवती गुंडाळलेली आणि याच्यामधून करंट जाऊ देऊ आपण. आता ही स्टेबल आहे, ठीक आहे ना, काही नाही अडचण.
खाली ठेवा, खाली.
बघा सप्लाय झाला, डिफ्लेक्ट होतो due to the magnetic field which is produce around the conducting wire, ठीक आहे ना. ह्याच्यामध्ये
डिफ्लेक्ट करा बरं सर, परत एकदा करंट.
आता मग हे तुम्हाला कन्फर्म झालं की कंडक्टिंग वायर मधून इलेक्ट्रिक करंट फ्लो होत असताना त्याच्या भोवती मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. त्याच मॅग्नेटिक फील्डमध्ये जर आपण आयर्न ठेवलं तर आयर्न सुद्धा मॅग्नेट सारखं ऍक्ट करायला लागतं. मॅग्नेटची प्रॉपर्टी काय आहे? It attract the iron, ठीक आहे. मग हे नेल आहे, हा अट्रॅक्ट करतोय का? करत नाही. मग या कॉईल मधून electric current pass,
Artificial magnet.
artificial magnet, जे की जहाजावरचा माल खाली लोखंड उतरवण्यासाठी आर्टिफिशियल क्रेनमध्ये आर्टिफिशियल मॅग्नेट तयार केलं जातं. याचा करंट आपण ब्रेक केला की त्या ठिकाणी त्याचं मॅग्नेटिझम फिनिश होतं. आता हे माहीत झालं तुम्हाला की कंडक्टिंग वायरच्या भोवती याच्यातून करंट फ्लो होत असताना काय होतं, मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. मग अशाच प्रकारच्या मॅग्नेटिक फील्डचा यूज करून काय केलंय तर इलेक्ट्रिक मोटर तयार केलेली आहे. इलेक्ट्रिक मोटरचं प्रिन्सिपल जे आहे तर त्या प्रिन्सिपलनुसार ही इलेक्ट्रिक मोटर अशा पद्धतीने तयार केली की आपण काय केलं, हे कंडक्टिंग वायरची कॉईल तयार केलेली आहे. त्या कॉईलला मी या ठिकाणी ठेवतो.
आता काय झालं? सर्किट कंप्लीट झालं आणि या कॉईलमधून इलेक्ट्रिक करंट फ्लो होतोय, फील्ड तयार झालंय, पण हे रोटेट होत नाही. का? तर या कॉईलला दुसऱ्या मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवावं लागेल. त्यावेळेस दुसऱ्या मॅग्नेटिक फील्ड याच्यावर फोर्स अप्लाय करेल आणि हे रोटेट व्हायला लागेल. हो, हे दुसरं मॅग्नेट आहे, मी आता याच्यामध्ये ठेवतो. इलेक्ट्रिक मोटार तयार झाला,
रोटेशन.
रोटेशन व्हायला लागलं जसं. का?
म्हणजे इलेक्ट्रिक मोटर कसं काम करते?
तर magnetic lines of force of the magnet apply the force over that coil, and due to that force that uh, conducting wire rotates around itself. It uh, uh, convert the electric energy into mechanical energy. M- mechanical energy. Uh, this is the uh, meaning uh, of the electric motor.
Motion, hmm, mechanical energy.
दहावीला गेल्यानंतर आहे तुम्हाला इलेक्ट्रिक मोटार सेपरेट पॉईंट आहे. अशा प्रकारचे कॉन्सेप्ट आपण एक्सप्लेन करू.
आता चॅप्टर वाचायची गरजच नाही.
<laughs>